नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत काळू वॉटरफॉल या सहलीसाठी. तर चला तर मग आज आपण पाहूयात आजच्या दिवसाची सुरुवात कशी होणार आहे. तर ती नाश्त्यापासून होणार आहे. चल पाहूयात. हा आजचा आपला नाश्ता. हे आमचे सावकार.
हॅलो,
हा नाश्त्याचा मेनू. हे ट्रेकचे ऑर्गनायझर.
नमस्कार नमस्कार. झकास अशी मिसळ बनवलेली आहे. झकास अशी मिसळ आता आम्ही खायला जातोय, तुम्ही पण या.
हे असा पूर्ण मेनू. हे सर्व ट्रेकर्स, ही पूर्ण टीम इथे बसलेली आहे आणि हा असा मिसळ पावचा आनंद घेत आहे. इधर भी कुछ लोग बैठे हुए हैं जो सुबह का नाश्ते का आनंद ले रहे हैं. तो ये है हमारी सुबह की दमदार शुरुआत. नाश्ते के बाद अगली शुरुआत की जाएगी. तब तक के लिए मिलते हैं, बाय बाय. आताच नाश्ता झालेला आहे आणि आम्ही निघालेलो आहोत आता काळू वॉटरफॉल कडे. तर हा नजारा पहा, हे पूर्ण सहयात्री, हे आमच्या सोबत आलेले सर्व गाईज आणि मुली. आता हा पूर्ण नजारा, निसर्गाचा असं हे सुंदर रूप आज आपल्याला बघायला भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही की आपण ऑन the way आहेत आणि थोड्याच वेळात आपण आता काळू वॉटरफॉलच्या बेस कॅम्पला पोहोचणार आहेत. अशा पद्धतीने आपण पुढे जात आहोत. हा आलेला आहे श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार जुन्नर. जुन्नर तालुक्यामध्ये आपण प्रवेश केला आहे. या शिवजन्मभूमीत आपले सहर्ष स्वागत अशी कमान इथे आहे. हा बघा जोश. जय छत्रपती संभाजी महाराज की जय.
मित्रांनो, जसे जसे आपण पुढे जात आहोत तसतसे आपल्याला निसर्गाचं हे रूप पाहायला भेटत आहे. थोड्याच वेळात काळू वॉटरफॉल येणार आहे, तरी तोपर्यंत आपण राहूया.
माळशेज घाट. हा पूर्ण डॅम. वाटेमध्ये जाताना आपल्याला खूप साऱ्या गोष्टी बघायला पाहतात.
टाकली घोरपड,
जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी.
ही आमची ट्रिप आता निघालेली आहे आणि आता हे सर्व मावळे पुढे निघत आहेत.
नमस्कार.
हे आहेत ओमसागरजी, हे आहेत आमचे सावकार.
आणि आम्ही निघालोय सूरज दादा सोबत. खूप मजा येणार आहे.
काळू वॉटरफॉल.
जे तुम्ही घरी बसून बघताय ना, आई शपथ सांगतो, खूप मिस करणार, खूप म्हणजे खूप मिस करणार. आणि आम्ही तुम्हाला असंच जळवणार.
हा आमचा ट्रेकर्स ग्रुप आता पुढे जात आहे.
हिमालयन ग्रुप्स ऑफ ट्रेकर्स हे ओमकारजी फार्मर चहावाले, बस स्टँडच्या समोर यांचं चहाचं दुकान आहे. ते आज आपल्यासोबत ट्रेकिंगसाठी आहेत. ही सर्व टीम काळू वॉटरफॉलकडे निघालेली आहे. आपण पाहू शकतो हा काळू वॉटरफॉल.
पुढे आल्यानंतर ग्रुप लीडर सर्वांची एनर्जी वाढवून सर्वांना हळूहळू पुढे नेत आहेत. काही घोषणा देत आहेत व त्यांची पूर्ण एनर्जी वाढवत आहेत. पण पाहू शकतो हे सर्वजण एकदम उत्साहामध्ये बैठका काढत आहेत व त्यांची मानसिक व शारीरिक स्ट्रेंथ वाढवण्याचं काम हे आमचे ग्रुप लीडर करत आहेत. चला तर मग भेटूयात पुढे. पुढे आल्यानंतर असा ओढा आपल्याला लागतो. आपण पाहू शकतो काही जण येथे कॅमेऱ्याने शूट करत आहेत व निसर्गाचं हे निसर्गरम्य दृश्य आपल्या मोबाईल्समध्ये रेकॉर्ड करत आहेत. पुढे आल्यानंतर आपल्याला पाण्यातून पुढे जावं लागतं. तर आपण पाहू शकतो की हा जो ओढा आहे, हा जो वाहत आहे, यामध्ये सर्व टीम मेंबर्स आनंद घेत आहेत.
हा काळू वॉटरफॉल, हा काळू वॉटरफॉल याच्या पायथ्याशी आपण आलेलो आहोत. पाहू शकतो ती सर्व टीम अशी पुढे चाललेली आहे. पूर्ण रोपवे असा पार करून आम्ही इथे आलेलो आहोत. असे सर्वजण येत आहेत. हा आवाज पाण्याचा पूर्ण येत आहे.
संभाजी महाराज की जय.
हे असे पूर्ण वरी चढत आहेत आणि हे आमचे सावकार घोषणा देत आहेत.
मी सारख्या सारख्या प्रयत्नातून सांगतोय, तुम्ही खूप म्हणजे खूप मिस करताय. काय सीन आहे हो, जबरदस्त निखळ पाणी आहे, दिसायला पांढरं शुभ्र एकदम पाण्यावर आलेल्या फेसासारखं. एवढा सुंदर व्ह्यू आहे, एवढा सुंदर, मी सांगू शकत नाही, शब्दात सांगू शकत नाही.
खूपच रोमांचित आणि एकदम उत्स्फूर्त शब्दात सावकारांनी इथला अनुभव सांगितलेला आहे. चला तर बघूयात पुढे काय होतंय. हे इथून पूर्ण वरी चढून हे सर्वजण आलेले आहेत. आपण बघू शकतो हा पूर्ण धबधबा असा वाहत खाली जातोय. हे पूर्ण खालून वरी चढत लोक येत आहेत आणि असं थकून बसतायत.
हे ना सुरेश दादा, मी काय म्हणतो, हे थकलेले मेंबर जे आहेत ना, ह्यांच्याकडे बघून येणारे मेंबर काय म्हणतील, अहो काहीच थकाव नाही, काहीच नाही, काहीच नाही, तुम्ही यायलाच पाहिजे.
वा, हे आहे उत्स्फूर्त प्रतिसाद. हे आमचे सहलीचे ऑर्गनायझर दुबे सर. हा काळू वॉटरफॉल आणि सर्व मुलं इथे आलेले आहेत. असा हा धबधबा. हे आमचे दुबे सर, ही सर्व टीम, ही सुरेशजी कोंडावले या इथं पूर्ण ट्रेकर्ससाठी टेंटची व्यवस्था करतात. तर हा टेंटची व्यवस्था जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही त्यांचा नंबर घेऊ शकता, ते त्यांचा नंबर सांगतील.
8261809570.
हा त्यांचा नंबर आहे. जर तुम्हाला जर काळू वॉटरफॉलला आल्यानंतर जर इथे राहण्याची आणि जेवण्याची व्यवस्था जर पाहिजे असेल तर तुम्ही येथे संपर्क करू शकता. हे त्यांचं छोटंसं दुकान आणि हा काळू वॉटरफॉल.
दादा, इकडे दाखव ना.
हे विशाल मॅगी यांचं मॅगीचं दुकान.
हे आपलं विशाल मॅगीवाले वाघेच्यावाडीचे राहणार आणि इथे स्पेशल मॅगी भेटते आणि आपल्याला गाईड पण करू शकतो.
हां, इथे मॅगी तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्हाला जर दुपारचं आणि संध्याकाळचं जेवण पाहिजे असेल तर याची व्यवस्था हे करून देऊ शकतात.
येस, कॉन्टॅक्ट करा.
हां, तर इथे हा वॉटरफॉल.
हा पूर्ण हिमालयन गाईड ट्रॅक सोबतचा ट्रॅक, हे पूर्ण टीम हे अशा पद्धतीने बसली आहे.
फोटो या 3 2 1. कुछ तो बोलो, एनर्जी लगती है.
हे आपण पोहोचलेलो आहोत काळू वॉटर या ठिकाणी. हे सुंदर असं दृश्य, हा पूर्ण धबधबा, ही पूर्ण टीम, हे सावकार, असा पूर्ण असा हा धबधबा आपण पाहू शकतो. या धबधब्याची उंची. हे आमचे ऑर्गनायझर दुबे सर, ज्यांनी सर्वांना इथे घेऊन आलेले आहेत. हा पूर्ण धबधबा, हे वरी पूर्ण आपण दृश्य पाहू शकतो त्या धबधब्याचं.
तर अशा पद्धतीने आम्ही हा ट्रेक सबमिट केलाय. एकदा सुरेश नजारा दाखवा त्यांना.
हा पूर्ण नजारा जे आपल्याला सावकार दाखवत आहेत.
जे घरी बसून बघतायत ना त्यासाठी सुरेशदादांनी आता सुंदर असा नजारा दाखवलेला आहे. तुम्हाला सांगतो, श्रीकांत दुबे, श्रीकांत भैया, श्रीकांत भैया सोबत आणि सुरेशदादा सोबत आणि त्यांच्या कोऑर्डिनेटर सोबत विशाखा मॅडम बेस्ट कोऑर्डिनेटर, त्यांचे सगळे बेस्ट कोऑर्डिनेटर आहेत. त्यातल्या त्यात हा ट्रेक कधी संपला, सबमिट केला हे कळालं सुद्धा नाही. एकदम अलगदरित्या त्यांनी आम्हाला एकदम घरचा माणूस असल्यासारखं, लेकासारखं सांभाळलं आणि या ठिकाणी आम्ही ट्रेक सबमिट केला. आणि आमचा जो आनंद आहे म्हणजे खूप मोठा, या धबधब्या एवढा मोठा असेल, कदाचित यापेक्षा पण मोठा.
त्यामुळे म्हणतोय यायचं असेल तर ओनली अँड ओनली कुणासोबत? Trek with Himalayan guy.
धन्यवाद. हे बघा त्यांचा आनंद.
मित्रांनो, चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा विसरू नका.
इकडं नाही.
भेटूयात पुढील व्हिडिओ.